नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कितीही भयंकर दाढ दुखत जर असली तर त्याच्यावरती दोन मिनिटांमध्ये रामबाण असा उपाय, घरगुती आपण उपाय बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भयंकर दाढदुखीपासून अगदी दोन मिनिटांमध्ये आराम मिळवा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथे मी पेरूचे पानं घेतलेले आहेत. जे आपल्या घराच्या भोवती झाड असतं किंवा विहिरीजवळ असतं, शेताच्या बांधावरती असतं, सहज आपल्याला कुठेही भेटणार हे झाड आहे. असं हे आपण पेरूचं झाड घेतलेलं आहे, पानं घेतलेले आहेत तोडून. तर बघा, अगदी एकदा उपाय बनवण्यासाठी आपल्याला चार ते पाच पानं लागतात. अशा पद्धतीचे हे पानं आपल्याला घ्यायचे आहेत. या पानांचा उपाय जर केला तर अगदी दोन मिनिटांमध्ये कितीही भयंकर जर दाढ दुखत असली तर आपल्याला दोन मिनिटांमध्ये आराम भेटेल. असा हा उपाय आपण करणार आहोत. तर बघा, इथे मी साईडला पाणी घेतलेलं आहे एक पातेल्यामध्ये. याच्यामध्ये आपण आता हे पानं तोडून घेऊया. जी कोवळे पानं आहे त्याचा आपण वेगळा उपाय बनवणार आहोत आणि जी मोठी मोठी पानं आहेत त्याचा वेगळा उपाय बनवणार आहोत. दोन उपाय बनवूयात, दोन्ही पण उपाय अगदी रामबाण आहेत. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी पानं तोडून घेतलेले आहे. जे चांगले चांगले पानं आहे आपण तेच तोडून घेऊया, जे खराब आहे ते साईडला करूया. थंड खाल्ल्यानंतर जर दाढीला ठणक लागला असेल किंवा काही गोड खाऊन जर दाढीमध्ये कण अडकलेला असला तर खूप भयंकर प्रमाणामध्ये दाढीला ठणक लागतो आणि काय उपाय करावा आपल्याला काहीच समजत नाही. पण हे आजूबाजूला असणारे हे झाड आपल्या खूप फायदेशीर आहे, असं हे आपण उपाय बनवणार आहोत. तर बघा, इथे मी पानं काही पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, ते स्वच्छ असे आपण आता धुवून घेऊया. याच्यावरती धूळ माती असते ती व्यवस्थित अशी आपल्याला हाताने चोळून चोळून घ्यायची आणि व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. हा उपाय बनवण्यासाठी अगदी आपल्याला पाच मिनटं लागतात, पण अगदी दोन मिनिटांमध्ये आपण लगेच हा फरक दिसून येतो. तर एकदा उपाय बनवण्यासाठी आपल्याला इथे फक्त चार पानं घ्यायची आहेत. तर बघा, मी चार पानं तोडून घेत आहे. एक वाटी घेतलेली आहे, वाटीमध्ये तोडून घेऊया. तुम्ही हे खलबत्त्यात घेऊ शकता किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा घेऊ शकता, पण एकदा उपाय बनवायचा आहे आणि चार पानांचाच बनवायचा आहे. तर आपण इथे वाटी घेतलेली आहे, वाटीमध्ये आपण आता हे ठेचून घेणार आहोत. पण याच्यामध्ये आपण अगदी दोन ते तीन थेंब पाणी टाकून घेऊया आणि मग हे मुसळीने ठेचून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने ठेचून घ्यायचं आहे, याच्यामधला रस काढून घ्यायचा आहे. ठेचून घेतले की याच्यामधला लगेच रस निघतो. जास्त प्रमाणामध्ये पाणी वापरायचं नाही, मग जो उपाय बनवणार आहोत त्याचा पटकन आपल्याला आराम मिळणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने पानं इथे मी ठेचून घेतलेली आहेत. आता एक साईडला पानं अशा पद्धतीने दाबून धरायची आणि त्याच्यामध्ये जो काही रस निघाला आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघा, असा रस इथे पानांचा निघलेला आहे. असा रस आपल्याला या पानांमधून काढून घ्यायचा आहे. याचा उपाय बनवणार आहोत आपण. तर बघा, इथे मस्त असा रस निघलेला आहे या पानांमधून. आता इथे एक कापसाचा बोळा घेतलेला आहे, तो ह्या पाण्यामध्ये आपल्याला रस जो काढून घेतलाय पानांचा त्याच्यामध्ये असा भिजवून घ्यायचा आहे. तर बघा, कापसाचा बोळा घेतलेला मी व्यवस्थित असा इथे या रस काढून घेतला आहे, आपण त्याच्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. आता एक चमच्यामध्ये इथे मी चिमूटभर हळद पावडर घेतलेली आहे. हळद पावडरमध्ये हा कापसाचा बोळा आपल्याला व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे, टाकून घ्यायची त्याच्यावरती पावडर अशा पद्धतीने बुडवून घ्यायचा आहे, फिरवून घ्यायचा चांगला व्यवस्थित असा. आणि जिथे आपली दाढ दुखते, जिथे ठणक लागलेला आहे त्याच्यावरती हे तुम्हाला अर्ध्या तासासाठी असंच दाबून धरायचं आहे. अर्धा तास तुम्हाला काहीही खायचं नाही. तर आपण आता दुसरा उपाय बनवूया.
गॅसवरती इथे मी दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी चार पाच लवंग टाकून घेतलेले आहेत. आता जे कोवळे कोवळे पानं आपण काढून घेतले होते ते पानं याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे पानं टाकून घेतल्यानंतर आपण आता हे पाच ते सहा मिनिटांसाठी छानपैकी उकळू देऊया. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पाच ते सहा मिनिटांमध्ये चांगला पाण्याचा कलर बदलेपर्यंत आणि निम्म पाणी होईपर्यंत आपल्याला हे असं शिजवून द्यायचं आहे. पाच सहा मिनिटांमध्ये खूप छान असे हे पानं इथे शिजले जातात. याचा पूर्णपणे अर्क जो आहे तो पाण्यामध्ये उतरतो. पानांचा अर्क याच्यामध्ये उतरला आहे आणि लवंगांचा अर्क देखील याच्यामध्ये उतरलेला आहे. तर बघा असा पाण्याचा कलर जो आहे तो अशा पद्धतीचा झालेला आहे. आता हा आपण एक ग्लासमध्ये गाळून घेऊया. तर ग्लासमध्ये आपण इथे ते पाणी काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये ना आता आपण थोडीशी तुरटी टाकून घेऊया आणि ह्या पाण्याने तुम्हाला अगोदर गुळण्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण जो अगोदर उपाय बनवलेला आहे तो उपाय बनवायचा आहे. जो कापसाचा बोळा आपण बनवून घेतलेला आहे तो दाढीखाली ठेवायचा अर्ध्या तासासाठी. अर्धा तास काहीही खायचं नाही. अगोदर ह्या पाण्याने गुळण्या करून घ्यायच्या आणि नंतर कापसाचा बोळा दाढीमध्ये ठेवायचा. अर्धा तास काहीच खायचं नाही. बघा तुम्हाला दोन मिनिटांमध्ये आराम पडेल. तर ह्या पाण्यामध्ये बघा इथे मी तुरटी टाकून घेणार आहे. तुरटीने खूप फायदा होतो आपल्या दाताला जर ठणक लागला असला तर. अशा पद्धतीची तुरटी आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. दोन तीन चिमूटभर मिक्स करून घेऊया आणि झटपट असा रामबाण आपला हा उपाय तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा उपाय नक्की बनवून बघा. कितीही भयंकर दाढ जर दुखत असली तर तुम्हाला अगदी दोन मिनिटांमध्ये आराम भेटेल. अशा पद्धतीचे दोन उपाय आपण हे बनवलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.